नमस्कार शेतकरी मित्रो, फक्त एक नजर आणि मग बाकी सगळा अनुभव. डोळे भरून पीक बघा एकदा आणि काय कमाल केली आहे मल्टीप्लायरनं हे आपण प्रत्येक वेळेला शेतकऱ्याच्या तोंडून ऐकत असतो. यावेळेला पण आपण अनुभव बघायचे आहेत आणि उद्देश एवढाच आहे की शेतकऱ्याला योग्य दिशा मिळू दे, त्याचा खर्च कमी होऊ दे आणि आमच्या मल्टीप्लायरची ताकद काय असते हे त्यांना प्रत्यक्षात प्रत्येक अनुभवातनं कळू दे. आमचे नेहमीचे मित्र आहेत, नेहमीचे ते मित्र का म्हणतो ते त्यांच्या बोलण्यातनं पण तुम्हाला लक्षात येईल. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
कसे आहात बोला?
अगदी ठीक आहे बघा, अगदी.
काय म्हणतोय ह्या पिकाचा अनुभव?
हा काय नाही, अगदी शंभर टक्के आम्हाला ह्या पिकामुळं तर अगदी आम्ही खुश आहे.
खुशच आहे?
हो, खुश आहे, खुश आहे, खुश आहे.
अरे वा.
नमस्कार शेतकरी बांधव, माझं नाव राजाराम कल्लाप्पा कुंभार. मी काय भाकड कथा सांगून तुमचा फार वेळ घेणार नाही, फक्त चारच मुद्दे सांगणार आहे. मी गेली चार ते पाच वर्षे मल्टीप्लायरचा भाजीपाल्यापासून वापर करतो. पहिला पीक मी गवारीचं पीक घेतलो मल्टीप्लायर वापरून, तो मला भरघोस फायदा झाला. त्यानंतर दोडक्याचं पीक घेतलो, हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा, गेल्या वर्षी मी स्वीटकॉर्न मक्यावर मल्टीप्लायरचा वापर केलो, तर एक मक्याचं कणीस सातशे ग्राम झाल्यानंतर व्यापारी कणीस बघायला आल्यानंतर डायरेक्ट त्यानं मला सांगितलं की हे मक्याचे कणीस मी चौदा हजार रुपये टनाप्रमाणे नेऊ शकतो. इतर शेतकऱ्यांना मी दहा ते बारा हजारच दिलेलं आहेत. ते पण तमदलग्याचे पाटील म्हणून आहेत, माहू विठू माहुली स्वीटकॉर्न असं त्यांचं व्यवसाय आहे. प्रत्यक्ष नावं सांगण्याचं कारण का भाकड कथा काय मिळणार नाही तुम्हाला. आता मी चालू वर्षी मल्टीप्लायरचा वापर शाळूचं पीक रेग्युलर मी दहा मार्चला काढणी केली. त्यानंतर मल्टीप्लायरचं मला एक खात्री करून घ्यायचं म्हणून मी शाळूचं खोडवा पीक राखायचा निर्णय घेतला. मग मी सुखटणकर साहेबाकडून एक किलोचं फक्त पॅक घेतलो आणि त्यातील पन्नास टक्के मल्टीप्लायर म्हणजे अर्धा किलो पाचशे ग्राम दोन बॅरेलमध्ये म्हणजे चारशे लिटरमध्ये पाणी मिश्रित केलो आणि भुईपाटाने मी त्यांना आळवणी केलो. त्यानंतर दहा ते बारा दिवसाच्या अंतरानंतर मी दोन वेळा मल्टीप्लायरचं फवारणी केलो आणि आता सध्या तुम्हाला पन्नास दिवसाचं पीक तुम्ही खोडवा पीक बघू शकता, तळापासून शेंड्यापर्यंत तुम्ही बघू शकता. हे जे आता खोडव्याचं पीक आहे हे पन्नास दिवसाचं आहे. आता सर्वसाधारण हे खोडव्याचं पीक शेवटच्या पानावर आलेलं आहे, तुम्हाला हे समोर प्रत्यक्ष बघू शकता. हे आता शेवट तुम्हाला कणीस बाहेर येताना सुद्धा दिसत आहे. हे फक्त मल्टीप्लायरचंच महत्त्व आहे, कारण मी गेली सातत्यानं चार ते पाच वर्षे मी मल्टीप्लायरचा वापर केल्यामुळं मला सध्या रासायनिक खत किंवा इतर खताची काहीसुद्धा आवश्यकता नाही. हे माझं कमीत कमी एक वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला मी मल्टीप्लायर एक किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम आळवणी केलो आणि पाचशे ग्रॅममध्ये दोन विभागणी करून फवारणी केलेला आहे. हे तुम्ही प्रत्यक्ष मल्टीप्लायरची किमया बघू शकता. हे काय भाकड कथा नाही. दहा मार्चला कापणी केल्यानंतर आज तीन मे तारीख आहे. त्यांनी सुखटणकर साहेब शूटिंग करायला आलेत. हे खोडवा पिकाचं तुम्ही प्रत्यक्ष बघून तुम्ही त्याचा वापर करावा अशी माझी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे. माझा फोन नंबर आहे नव्वद अकरा सदतीस सत्तेचाळीस अठ्ठावन्न, राजाराम कुंभार रुई.
दादा, प्रत्येक वेळेला तुमचे पैसे वाचलेत.
हो हो, वाचलेत वाचलेत वाचलेत.
आता मल्टीप्लायर महाग आहे असं म्हणतात, मी दरवेळेला विचारते महाग आहे असं म्हणतात, पण ज्या पद्धतीनं पिकाला तुमचा रिस्पॉन्स मिळतोय किंवा
आता माझ्या एक किलो पॅकमध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन हजार रासायनिक खताचा वापर केल्यासारखं माझं हे पीक तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. फक्त एक वेळा आळवणी आणि दोन वेळा फवारणी याच्या व्यतिरिक्त मी काही केलं नाही. ज्या वेळेला एक तीन चार फुटाचं पीक आलं त्यावेळेला माझा बारा तेरा वर्षाचा नातवानं सुद्धा मला सांगितलं की मला अण्णाच म्हणतोय तो नातू, त्या नातवानं सांगितलं की हे औषध एवढं प्रभावी आहे की याचाच आम्ही सातत्यानं वापर करणार, असं आमच्या नातवानं सुद्धा फरक जाणवलं दोन दिलेला आहे.
शेतकरी मित्र, ही अतिशय महत्त्वाची आणखीन एक गोष्ट सांगितली त्यांनी. त्यांचा नऊ वर्षाचा नातू आहे, तो नऊ वर्षाच्या नातवाला पण पिकामध्ये झालेले बदल बघितल्यानंतर त्याला आमच्या मल्टीप्लायरच्या ताकदीचा अंदाज येतोय.
अगदी बरोबर.
माझं खरं यश इथं आहे. नवीन पिढी जी जनरेशन आहे त्यांना पण नजरेनं या गोष्टी आता सहज शक्य झालेत की ते इतर लोकांच्या पण पिकांचे बघतात आणि आपल्या इथं असलेल्या पिकातली ग्रोथ बघतात आणि कम्पॅरेटिव्हली ज्यावेळेला त्यांच्यामध्ये चर्चा होते. दादा, आजूबाजूला अजून कोणाचं हे पीक आहे?
अजून आहे, पण त्यांनी मल्टीप्लायरचा वापर केलेला नाही. पण त्यांचं माझ्या पिकापेक्षा आता हे माझं शंभर टक्के तुम्हाला झाड जे दिसतंय का नाही त्यांचं पंच्याहत्तर टक्केच तुम्हाला दिसणार. त्यांनी रासायनिक खताचा वापर केलेला आहे. त्यांचं आमचं बोलणं होऊन आम्ही दोघांनी स्पर्धाच ठेवल्यासारखं केलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्याचं नाव आहे महावीर राधाप्पा हुल्ले.
धन्यवाद दादा, खरं तर नाव घेतला ठीक आहे, काय अडचण नाही आहे.
हो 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 हो
आता तुम्ही दोघेही मित्र असणार आहे, तुमच्यात स्पर्धात्मक झाले म्हणून काही हरकत नाही आहे.
हो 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 हां,
माझा खरा तर उद्देश कोणाशी तुलना करणं हा नव्हता, पण तरी सुद्धा ते स्वतः ज्या वेळेला ह्या गोष्टींची चर्चा करतात त्यावेळेला ह्या गोष्टी प्राकरताना जाणवतात की मल्टीप्लायर हे नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचं काम करते.
नाही नाही, काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही. अगदी अगदी. हो, हिताचं. बरोबर बरोबर बरोबर.
धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे पीक पीक बघा तुम्ही शेवटपर्यंत. मी जरा अजून या आजूबाजूला जातो आणि तुमच्या लक्षात येईल काय एखादा शेतकरी कंटिन्युअस वापरल्यानंतर आम्ही नेहमी म्हणतो की मल्टीप्लायरच्या सातत्याच्या वापरानं तुमच्या रासायनिक खतांचा खर्च तर कमी होतोच आहे, काय शिवाय तुम्हाला बघा इथं सर्वसाधारणपणे बाहेरच्या बाजूचा सर्व विचार केला, फुटवं पण बघा तुम्ही, काय झाडी बघा त्याची, आठ आठ नऊ नऊ इंचाचा पेर आहे त्याला, सात फुटाच्या वरती जवळपास गेलेला आहे. बघा तुम्ही, म्हणजे सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि निव्वळ वैरण करायचा हा हेतू त्यांचा स्पष्ट होता. पण ज्या वेळेला एखाद्या वेळेला सुरुवातीपासून माणूस तयारी करतो त्यावेळेला त्याला रिझल्ट येणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. मित्रांनो, कॉल करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट्स पण सांगा काय. आणि त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा भारतामध्ये कुठेही घरपोच मी तुम्हाला मल्टीप्लायर देतो. धन्यवाद मित्रांनो.